राजे छत्रपती शाहू महाराज यांनी त्या काळामध्ये म्हटलं होतं, नुसत्या प्राथमिक शिक्षणाने माझी प्रजा विभूषित झाली तर सारं राज्य प्रजेच्या आव्हाने करेन, सारे राज्य प्रजेला अर्पण करेन, असं म्हणणारा जगातील पहिला व्यक्ती, ज्या व्यक्तीनं प्राथमिक शिक्षण सक्तीचं केलं असा लोकराजा, ज्या राजानं त्या काळामध्ये विद्यार्थ्यांना प्रोत्साहित केलं असा लोकराजा. विद्यार्थी शिकला पाहिजे, घडला पाहिजे, तळागाळातली मुलं घडली पाहिजेत, तळागाळातली मुलं शिकली पाहिजेत, याच्यासाठी त्यांनी प्रयत्न केलेत. ग्रामीण भागातले विद्यार्थी जेव्हा शिक्षण घेत असताना त्यांना पुढील शिक्षण मिळत नव्हतं, तेव्हा कोल्हापूरसारख्या शहरामध्ये त्यांनी अनेक वसतिगृह सुरू केलेत, विविध जाती धर्माची वसतिगृह सुरू केलेत आणि त्याच्यामधून विद्यार्थी शिकू लागलेत. असे छत्रपती शाहू महाराज विद्यार्थ्यांसाठी त्यांनी खूप चांगल्या पद्धतीनं शिक्षणासाठी प्रयत्न केलेले आहेत. शेतकऱ्यांचा नेता, लोकनेता म्हणजे छत्रपती शाहू महाराज. बाळांनो, जगामध्ये पाहिलं तर पाणी असेल तर सगळं करता येतं. आपल्या कोल्हापूर जिल्ह्यामध्ये राधानगरीचं जे धरण आहे, जेव्हा छत्रपती शाहू महाराज विलायतला गेले होते, विलायतला गेल्यानंतर त्या ठिकाणी त्यांनी धरणाची संकल्पना पाहिली आणि ती संकल्पना आपल्या या कोल्हापूर जिल्ह्यामध्ये राबवून राधानगरी धरण त्या ठिकाणी त्यांनी काय केलेलं आहे की बांधकाम केलेलं आहे आणि स्वयंचलित दरवाजे ह्या राधानगरी धरणाचे आहेत, हेही आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे. असा हा लोकनेता म्हणजे छत्रपती शाहू महाराज होय. बाळांनो, आपल्याला आणखी सांगता येईल की छत्रपती शाहू महाराज यांनी कलेला महत्त्व दिलेलं आहे. अगदी म्हटलं तर आपल्या या कोल्हापूर जिल्ह्यामध्ये अनेक कुस्ती मैदानं आहेत, अनेक तालमी आहेत. या तालमी पाहिल्या तर आपल्याला सांगता येईल की त्या तालमी म्हणजे या छत्रपती वह्या तुम्हाला मिळणार नाहीत, वह्या जप्त केलेल्या आहेत त्या आरोही आणि शिवन्या. तर असे हे छत्रपती शाहू महाराज कोल्हापूरचा पैलवान सगळीकडे प्रसिद्ध आहे. राज्यभरातून अनेक माणसं आपल्या कोल्हापूर जिल्ह्यामध्ये कुस्तीसाठी येतात आणि हे सारं श्रेय आहे हे छत्रपती शाहू महाराज यांना दिलं जातं. खासबाग मैदान हे राज्यातलं देशातलं असं खास असं मोठं मैदान आहे, हे शाहू महाराजांच्या काळातलं आहे. आपल्याला आणखी सांगता येईल की शाहू महाराज, छत्रपती शिवाजी महाराज यांच्याविषयी त्यांच्या मनामध्ये मोठा आदर होता, त्यांचा आदर नेहमी करायचे. आणि जेव्हा नाटक पाहत असताना शिवशंभू नावाचं नाटक ते पाहत होते आणि नाटक पाहत असताना शिवजन्माचा प्रसंग पुढं आहे, शिवाजी महाराज यांच्या जन्माचा प्रसंग उभा पुढं आहे आणि ते नाटक आहे हे जाणून सुद्धा छत्रपती शाहू महाराज हे आसनावरनं उठलेत आणि त्यांनी शिवछत्रपतीला मानाचा मुजरा केला. असे छत्रपती शाहू महाराज. आपल्या आसपास पाहिलं तर राधानगरी हे अभयारण्य आपल्या आसपास आहे, दाजीपूरचा अभयारण्य आपल्या आसपास आहे. हे याचा जर भाग पाहिला तर अशा ठिकाणी सुद्धा आपले शाहू महाराज शिकारीसाठी जात होते आणि शिकारीसाठी जात असताना त्यांना शिकारीची खूप मोठी आवड होती. जंगलामध्ये एकदा शिकारीसाठी गेल्यानंतर अगदी जरी कोणते जरी मोठे प्राणी जरी त्यांच्या प्राण्यांनी त्यांच्या आक्रमण जर केलं तर त्यांना अगदी धैर्य त्यांच्या मनामध्ये असल्यामुळं त्याचा ते प्रतिकार करत असत. असे शाहू महाराज. अगदी अस्वलाशी सुद्धा जेव्हा त्यांची कुस्ती झाली तेव्हा अस्वलाला चितपट करणारे शाहू महाराज. अशा या शाहू महाराजांच्या नगरीमध्ये आपण जन्माला आलो आहोत, हे खूप चांगली आणि भाग्याची गोष्ट असणार आहे. आज सुट्टी असते. माझं जिल्हा परिषदनं काय केलेलं आहे की दिवस भरून काढायचं म्हणताना सुट्टी जाहीर केलेली नाही आहे.
हलवू नकोस.
आज शाळा आहे. खूप चांगली गोष्ट झाली की त्या निमित्तानं आपल्याला विविध स्पर्धा घेता आल्या, गावात प्रभात फेरी काढता आले. लोकराजा छत्रपती शाहू महाराज यांच्याविषयीचा पंधरवडा हा आपण या ठिकाणी शाळेमध्ये साजरा करणार आहोत. 26 जून ते 10 जुलैपर्यंत विविध उपक्रम, ऍक्टिव्हिटी या लोकराजाविषयी आपण या ठिकाणी आयोजन करणार आहोत. तुम्हाला सर्वांना भाग्य आहे आणि जगामध्ये ज्या शिक्षण प्रेरित राजांचा जेव्हा आपण विचार करतो तर त्या राजामध्ये अग्रेसर असणारा व्यक्ती म्हणजे लोकराजा शाहू महाराज यांना माझा मानाचा मुजरा. छत्रपती शाहू महाराज के, छत्रपती शाहू महाराज के. ओके, धन्यवाद. खूप सहन केलं सकाळपासून आपल्या.